कुरुळी गावामध्ये मतदारांची हवा कोणाची, आमदार कोण हवा? विद्यमान आमदार अशोक बापू यांनी दहा वर्ष आमदार राहिले, त्यांच्या कामावर मतदार खुश आहेत का का नाराज आहेत? तिसऱ्यांदा संधी कोणाला द्यायची, माऊली कटके की अशोक पवार? घोडगंगा कारखाना बंद असल्यामुळे अशोक पवारांच्या मतांवर काय फरक होईल का, फटका बसेल का? अशोक पवारांच्या मुलावर जो परवा काय प्रकार घडला, वस्तुस्थिती काय आहे, त्या मुद्द्याचा राजकारणासाठी काही उपयोग होतोय का? आपल्यासोबत काही सहकारी आहेत तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, हवा कोणाची, आमदार कोण हवा?
माऊली आबा.
माऊली हवा. अशोक पवारांना नाराज,
कारखाना बंद आहे.
कारखाना बंद. ते म्हणतात अजित पवारांनी कर्ज नाही दिलं.
असं नाही होत, असं नाही होत. कर्ज ज्या कारखान्याला भेटायचे त्या कारखान्याला भेटत नाही. ज्या कारखान्याला जास्त बोकाटे असतात त्याला कारखाना कर्ज कसं देईन परत ना? बँक कर्ज देणार नाही. पहिलाच कारखाना पहिल्यापासूनच त्यांच्या ताब्यात होता आणि बंद सुरू त्यांनीच केला आणि बंद त्यांनीच पाडला.
मग अशोक पवार लोकांची दिशाभूल करतात.
हा, असंच म्हणावं लागेल, नाही तर काय.
आता माऊली कटके विजयी झाले तर कारखान्याचा प्रश्न सोडवतील?
आता ते पुढचा वेळ येईल, जसं पुढं वेळ येईन तसं पाहता येईल ना.
कोणाची हवा?
ते काय आता हे आहे.
कोणाची हवा?
माऊली आबाची.
भाऊ, कोणाची हवा?
माऊली आबा कटके.
कोणाची हवा? माऊली हवा. आता इथं जरा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जर आपण कार्यकर्त्यांना विचारूया काय परिस्थिती आहे, कार्यकर्त्यांचा कल कोणाच्या बाजूने आहे. त्यांच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचेच पट्टे असल्यामुळे ते माऊली कटके यांचीच हवा सांगणार. तरी पण अशोक पवार नको का? जो माणूस दहा वर्ष आमदार राहिलाय त्यांच्यावर नाराजी का? आता तुमच्या गळ्यात कुठला पट्टा नाही. सुरुवात आपण तुमच्यापासून करू. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
माऊली आबाची हो.
का बरं माऊली आवाज का?
हं? तरुण आहे आणि होतकरू आणि कारखाना बंद पडला, त्यामुळे लोक नाराज आहेत.
कारखाना बंद झाला म्हणून?
हो, इथं सगळं बागायत पट्टा आहे, त्यामुळं लोक
काय तालुक्यामध्ये कसा कल राहील?
आता ते नाही सांगता यायचं, पण ग्रामीण भागात.
माऊली कटके जर आमदार झाले तर त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय? सुरुवात गावापासून.
हा गाव गावाचा विकास झाला पाहिजे.
अशोक पवारांनी नाही केला?
नाही, कमी केला. स- अं, बाहेरचे रस्ते वगैरे कुरळीत काहीच नाही झाले डांबरीकरण.
यावेळेची उमेदवारी शिरूरला न मिळता हवेलीला मिळाली, त्याचा काही फटका माऊलींना बसेल का?
नाही बसायचं. जे कार्यकर्ते ते माऊलीचंच काम करतात.
या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार अशोक बापू पवार त्याचबरोबर माऊली कटके असा दोघांचा सामना होतोय. माऊली कटके यांना प्रतिसाद चांगला मिळताना दिसतोय. त्याचबरोबर अशोक पवार यांचं सुद्धा दहा वर्षाचं कामकाज चांगलं राहिल्यामुळे तेही धूर्तपणे खेळी खेळतायत. आपल्यासोबत एक दादा आहे, जरा दादांशी गप्पा मारूया. दादा, काय इकडे कोणाची हवा आहे?
आता तसं काय सांगू शकणार आता नेमकं कोणाची हवा आहे आता तसं नाही सांगता येत ना आताच.
एक अंदाज?
अंदाज नाही सांगता येत.
अशोक पवारांचं काम कसं आहे?
मला काहीच नाही सांगता येणार खरं सांगतो.
काहीच नाही माहिती. आता तुम्ही तर गाडीला झेंडा बांधलाय, लावलाय लोकांनी.
ला- लावला लोकांनी म्हणून बांधला. आपण बांधला.
बघा लोक कसे काय काय करतायत, कार्यकर्ते कसे असतायत. आपल्या समोर एक ज्येष्ठ बाबा आहे, जर आपण बाबांशी गप्पा मारूया. बाबा, काय कोण आहे तालुक्याचे आमदार?
आता आम्हाला काय असं बाप्पा आमदार होती, पण आता उद्याचं काय सांगा, आता आम्हाला तरी काय सांगणार आम्ही आता.
मग अशोक बापूला संधी द्यायची का पहिलवान माऊली कटके?
तसं नाही, आता काय आता कोणाची न- हे असेल ती येत्या निवडून.
कोण कामाचा?
भावना ज्यांची भावना असेल ती येते.
तुमची भावना कुठं?
आहे आता तशी मस्त आता दोघं सारखेच आहेत आम्हाला, दोघं सारखे.
दोघं सारखेच आहे ना? इकडे हवा कोणाची?
माझा आवाज यायची गरज नाही.
इकडे हवा कोणाची?
हा, हवा बिवा तसं काय मला काय सांगता येत नाही, मी काय नाही, पण मला फक्त कशाचं हे
चला, कामाचा माणूस कोण, माऊली कटके की अशोक पवार?
नाही, मी राजकारणातलं मला नाही सांगता येत.
आमदार कोण पाहिजे?
कुणी असू द्या, काय तेच करतात, ते सगळे तेच करणार आहे. ह्यो असला काय आणि त्यो असला काय. होय.
बदल बदल ऐका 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 ऐका, आपल्याला बदल करायचा, बदल करायचा का त्यांना संधी द्यायची?
हा.
काय म्हणले? आपण जरा बाबांशी गप्पा मारू. बाबा काय, नमस्कार, कुठलं गाव?
इथलाच आहे मी.
काय हवा कोणाची?
हवा हवेच नाही सांगता येत, जनता आहे, जनतेमुळे नाही सांगता येणार.
जनता आहे, जनतेमुळे सांगता येणार नाही. हा सगळा जो पार आहे, या पारावर बसलेली मंडळी ज्येष्ठ मंडळी आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं बोलत असतो. शेवटी निवडून कोणाला द्यायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कामाचा कोण, बिनकामाचा कोण, लोक योग्य वेळी ठरत असतात. दादा, काय कोणाची हवा, आमदार कोण हवा?
अ, हव्याचे म्हणण्यापेक्षा आहे ना, या विभागात अशोक बापू पवार बरेच वर्षे म्हणजे कार्यरत आहेत, पण आता आम्हाला आता आमची इच्छा अशी आहे की थोडस परिवर्तन घडलं पाहिजे. माऊली आबासारखा एक तरुण चेहरा पुढे येतोय आणि कार कार्यरत येतोय, म्हणजे समाजासाठी फिरतोय, ही करतोय, वेळ देतोय, आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की बाबा ती माऊली आबा कटकेनला आता ह्या बारीने विधान हा बदल हवा आणि चेहरा नवा.
जे बदल हवा आणि चेहरा नवा. मग तुम्ही विद्यमान आमदार जे अशोक पवार आहेत यांच्यावर काय नाराज आहे?
नाही नाही, नाराजी असं नाही, पण जरा थोडंफार काहीतरी बदल हवा अशी आमची इच्छा आहे. नाराजीला काय असं आमचं शत्रुत्व नाही, वैर नाही, ते बी समजा चांगले असतील तर नाही.
अशोक पवारांनी दहा वर्षात कुठली कुठली कामं मार्गी लावली?
आता ते काम मार्गी लावल्यात हे त्यांचा प्रश्न आहे, म्हणजे कोणची लावली कोणची नाही लावली, आमदार आहेत शेवटी ते.
आपल्या गावामध्ये विकासाची पाच वर्षात कुठली कामं मार्गी लागली?
नाही, अजून नाही तशी काय मार्ग, ही पूर्वीचीच कामं आहेत. म्हणजे रायबा बोरकर आमच्या गावचे सरपंच होते, बाबूराव पाचरणे माजी आमदार स्वर्गीय, त्यांनी काही कामं केलेली आहेत, बापूंनी केलीत नाही असं नाही, पण आता असं ठळक काही काम त्यांचं दिसून येत नाही.
शेतामध्ये कुठले कुठले पिकं आहेत?
शेतात आता ऊस येतं, कांदा लागवडीची गडबड आहे.
कारखाना तर बंद आहे.
कारखाना बंद आहे म्हणजे ती एक थोडासा एक हीच आहे ना, एक पॉईंट आहे, असं नाही होईल चालू काय.
आता ऊस कोणाला द्यायचा?
तर ऊस हे बाहेरच कारखान्यांना द्यावा लागणार आहे. गुऱ्हाळे येते, गुऱ्हाळेवाली बी
हो, कारखाना जो बंद आहे म्हणजे शरद पवारांनी म्हणजे विद्यमान आमदार शरद पवारांकडे गेले म्हणून त्यांचं कर्ज नाकारलं की अशोक पवारांनी जी कर्जाची फाईल आहे ती व्यवस्थित सबमिट केली नाही?
नाही, आता ते तसं नाही ना साहेब सांगता यायचं. म्हणजे फाईल दिली नाही दिली ती त्यांचा विषय, कोणी कर का कारखान्याचं कर्ज अडवलं काय केलं, पण तसं कारखाना बंद पडायला नकोच होता. वाहतूक ही ती सगळं करणं.
व्यंकटेश कारखाना सुरू आणि घोडगंगा बंद.
हा, ते एक म्हणजे लोकांना थोडस खटाकते. तो बी बंद असता तर मग बुवा त्याला काही विलाज नाही. शेजारी दिलीप वळसे पाटलांचा भीमाशंकर चालू आहे, ते पराग पराग चालू आहे.
पराग चालू आहे.
म्हणजे आता समोर सगळे कारखाने चालू आहेत. आमच्यापेक्षा जुना कारखाना आहे चालू, हा श्रीगोंदा सहकारी तो चालू आहे, त्याला काय अडचण नाही. मग आम्हालाच नेमकी अडचण आली आता ती त्यांना माहिती, राज्यकर्त्यांना माहिती.
तालुक्याचा कल कोणाच्या बाजूने दिसतो?
आज माऊली आबा कटकेच्याच बाजूने आहे असं आम्हाला ठाम वाटतं.
दादा, काय तुमचं काय अनुमान?
माऊली आबा कटके.
का बरं माऊली आबाच का, अशोक पवार का नको?
नाही, माऊली आबा चांगला आहे, नवीन आहे, बदल करायचा.
मग अशोक पवार म्हणून नाराज का?
नाराजीच काय कारण आहे आम्हाला? माऊली आबा चांगला वाटतं, चांगला.
जुन्या माणसाला अनुभव असतो, कामाच्या सिस्टम माहिती असतात.
काय अनुभव नसतो जुन्या माणसाला.
कारखाना उभा केला,
काय बंद पाडला आणि काय उभा
ठीक आहे, आता बंद पडायची कारण वेगवेगळी असतील.
बंद पाडला आणि काय उभा केला.
म्हणजे विद्यमान आमदारांवर नाराज.
हा.
आपण पाहतो या गावामध्ये गप्पा मारत असताना सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, ते बिचारे काबाड कष्ट करतात, विरंगुळ्याला झाडाखाली येतात. प्रत्येकजण आपलं मत मांडत असताना ज्याचं नाव घेतील त्यालाच मतदान होईल असं नाही, परंतु एक निश्चित आहे, काही लोक म्हणतात बदल करायला हवा, काही लोक म्हणतात काय निवडून कोणी आला तरी काय विकासाचीच कामं करणार आहेत. मतदारांनो, मतदान कोणालाही करा, कोणाच्या दादागिरीला दहशतीला न घाबरता लोकशाही बळकट ठेवायची असेल तर तुमच्या मनातला जो उमेदवार आहे त्यालाच मतदान करा. अला करा की बला करा असं आम्ही सांगणार नाही, परंतु जो माणूस कामाचा आहे, जो तुम्हाला न्याय देईल, पाच वर्ष तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, अशाच माणसाच्या पाठीशी उभे राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kurale.